आज आम्हाला माडेकर म्हणून फार फार असा आनंद झालेला आम्ही पेढे वाटून त्याचं स्वागत केलंय फटाका वाजून त्याचं स्वागत केलंय खर तर प्रथमत मी माननीय मुख्यमंत्री साहेब माननीय गोरे साहेब पालकमंत्री आमच्या जिल्ह्याचे तसेच दमदार आमदार लोक लोक अभिजित पाटील यांचं मी प्रथमतः स्वागत करतो माडेकरांच्या वतीनं कारण या महाराष्ट्र राज्याचा महत्वाकांक्षी प्रकल्प हा शक्तीपीठ मार्ग हा या माडा किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचे जे कुळदैवत आहेत त्या कुळदैद कुळदैवत जोडणारा शक्तीपीठ मार्ग आहे आणि हा मार्ग जाणारे मार्ग असे आहेत की त्या ठिकाणी सावतामाळे असतील संत सावतामाळे असतील निरा नरसिंगपूर असेल शिंगणापूर असेल ज्योतिबा असेल बाळुबामाचा आदमापूर असेल असे सर्व देवस्थाने जोडणारा आणि लोकांच्या मनातला हा प्रकल्प आहे आणि तो अशा अशा भागातून जातोय की ज्या भागा जो भाग म्हणजे अविकसित अ, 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 भाग आहे आणि तो विकसित भाग होणार आहे यामुळे या, या भागाचा निश्चित विकास होणार आहे आम्ही माडेकर खूप दिवसापासून या असा आमच्या भागातून रस्ता जाण्याची खूप अशी आम्ही आतुरतेने वाट पाहत होतो परंतु या तालुक्याचे आमदार पाटील साहेब यांनी यांच्या विशेष प्रयत्नातून मुख्यमंत्री साहेबांना ह्या गोष्टी पटवून देण्यामध्ये यशस्वी झाले आणि आमच्या भागातून हा महामार्ग जातोय त्याच्यामुळे आमचं शहर निश्चितच पुढच्या काळामध्ये त्याला कनेक्टिव्हिटी मिळाल्यामुळे सुधरेल असा आम्हाला आणि रोजगार मिळू शकतो या लोकांना या ठिकाणी एमआयडी सारखे प्रकल्प देखील रस्ता आल्यामुळे उभार होऊ शकतात आणि असे दमदार आमदार आम्हाला माडा ताडग्याला मिळाल्यामुळे आमची इथली जनता खूप अशी समाधानी आणि सुखी आहे कुठंतर एकीकडे ही मंजुरी मिळाली नव्या मार्गाने मात्र दुसरीकडे पंढरपूर मध्ये तीन लोकप्रतिनिधींनी एकत्र घेऊन विरोध दर्शवलाय जुन्या महामार्गाचा अठरा केलाय कसं पाहताय त्यांच्या दबावाला कुठंतर शासन स्तरावरून फेरबदल होईल असं खर तर हा हा जी त्यांनी जी जी काय विरोध दर्शवायचं काम केलंय जिल्हा परिषदच्या निवडणुका हे डोळ्यासमोर ठेवून खर तर हा विरोध दर्शवलेला आहे कारण असं काही होणार नाही कारण हा प्रकल्प सुचवलेला जो आहे आणि मुख्यमंत्र्यांनी जी मनात घेतलेला प्रकल्प आहे याची कारण अशी आहेत की हा मार्ग जाणार आहे हा मार्ग अविकसित भागातून विकास करणारा आहे त्याच्यामुळं ज्या बाजूनी एक हायवे ऑलरेडी जातोय आणि त्या हायवेला पॅरेलेल हायवे नेण्यापेक्षा आणि मुळातच त्या हायवेला देखील वाहतूक सध्या कमी आहे आणि त्याच बाजूने अजून एखादा हायवे जाणं त्यातून काही निष्पन्न होणार नाही परंतु ह्या हायवेच ज्या वेळेला अविकसित भागातून गेल्यामुळं ह्या भागातील जनतेचा निश्चितपणे विकास होणार आहे